महाशिवरात्री निमित्त amravati जिल्ह्यातील प्रसिद्ध सालबर्डी यात्रेला भाविकांची मोठी गर्दी होत आहे. amravati एसटी महामंडळाने यात्रेकरूंसाठी विशेष बस फेऱ्यांची व्यवस्था केली असून यंदा तब्बल 950 बस फेऱ्या होणार आहेत. या नियोजनामुळे महामंडळाला 32 लाख रुपयाचा नफा होईल असा अंदाज आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा भाविकांची संख्या वाढली असून विशेषतः महिलांना देण्यात आलेल्या 50% सुटीमुळे गर्दी मोठी वाढली झाली आहे.
महादेवाच्या भक्तांसाठी amravati जिल्ह्यातील सालबर्डी यात्रा हे मोठे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी महाशिवरात्रीच्या निमित्ताने येथे हजारो भाविक दर्शनासाठी येतात. amravati बस स्थानकावर भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत असून लालपरीतून भक्त आनंदाने सालबर्डीकडे प्रस्थान करत आहेत. एसटी महामंडळाने यात्रेकरूसाठी 950 विशेष बस फेऱ्यांचे नियोजन केले असून यामुळे यंदा महामंडळाला 32 लाखांचा नफा होण्याचा अंदाज आहे. मागील वर्षी 883 फेऱ्यामधून 22 लाखाचा नफा झाला होता. महिलांसाठी 50% सवलतीमुळे यंदा महिलांची संख्या अधिक वाढली आहे. अनेक भक्तगण परिवारासह या पवित्र यात्रेसाठी निघाले आहेत.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर सालबर्डी जाण्याची परंपरा आहे. मोठा महादेवला सुद्धा कित्येक लोक गेलेले आहेत, भोले भक्त गेलेले आहे. महादेवाचे भक्त सालबर्डी जाण्यासाठी परतवाडा डेपोतून जात आहे. परतवाडा डेपोवरून इथे गाड्या सुद्धा लागलेल्या आहे. amravati जिल्ह्याच्या डेपो आगारवरून आम्हाला जी माहिती मिळाली आहे, यामध्ये विभागीय नियंत्रक निलेश बेलसरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 950 फेऱ्या 23 तारखेपासून सुरू झालेल्या आहे आणि 950 फेऱ्या झाल्यानंतर आगाराला, amravati आगाराला एकूण 32 लाख रुपये नफा येणार. मागच्या वर्षी हाच जो आहे 83 गाड्या, त्यांनी 883 गाड्या होत्या आणि 883 गाड्या सालबर्डीसाठी मोर्शी मार्गे गेल्या होत्या आणि यामध्ये 22 लाख रुपये उत्पन्न हे maharashtra राज्य परिवहन निगमला मिळालं होतं. आणि महामंडळाच्या लालपऱ्या महादेवांच्या भक्तासाठी आहे आणि यासाठी एक अमरावतीवरून जे त्याचं जे भाडं आहे, सालबर्डी जाण्याचं भाडं जे आहे ते 122 रुपये आहे, चांदूर बाजार जाण्याचं भाडं 81 रुपये आणि परतवाडापासून जर सालबर्डी जायचं असणार तर त्याचं भाडं 132 रुपये प्रमाणे इथे दिलेलं आहे. एकूणच सालबर्डीला हा मध्य प्रदेश भागामध्ये येतो आणि भोलेनाथांचं प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिराचे दर्शन शिवरात्रीच्या पावन पर्वावर महादेवांचे भक्त घेतात.
सालबर्डी येथील महादेव मंदिर हे भक्तांसाठी विशेष महत्त्वाचे असून येथे महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणावर धार्मिक विधी आणि महाप्रसादाचे आयोजन केले जाते. वर्षानुवर्षे हे यात्रास्थळ भाविकांची श्रद्धा आणि परंपरेचे प्रतीक बनले आहे.
सालबर्डी यात्रेसाठी भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत असून एसटी महामंडळाने प्रवाशांसाठी उत्तम सोय केली आहे. लालपरीच्या माध्यमातून हजारो भाविक भक्त महादेवाच्या दर्शनासाठी जात आहेत. महिलांसाठीच्या सवलतीमुळे गर्दी वाढली असून प्रशासनाने देखील चोख व्यवस्था केली आहे. भक्ती आणि श्रद्धेने ओथंबलेल्या या यात्रेचे वातावरण मंगलमय झाले असून महाशिवरात्री निमित्त भोलेनाथाच्या भक्तांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे.